विधानसभा निवडणूक लढवणार असं त्यांनी सांगितलंय, तुमचीही तयारी सुरू आहे, याबाबत काही चर्चा झाली का?
नाही, विधानसभा निवडणूक लढवणार आम्ही स्वराज्य हे निश्चित आहे. आणि दोघांचे उद्दिष्ट एकच आहे. त्या उद्देशामध्ये काही लपवण्यासारखं काहीच नाही. मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि हे ते म्हणत नाही की मी म्हणत नाही, ते खुद्द आमचे पंजोबा राजेजी छत्रपती शाहू महाराजांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. जे 50% जे आरक्षण दिलं अनुसूचित जाती जमाती ओबीसींनी मराठा समाजाला समाविष्ट आहे. तर गरीब मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांची भूमिका आहे, ती माझी सुद्धा ती भूमिका आहे. आणि म्हणून ओव्हरऑल ही सगळी चर्चा झाली.
परंतु त्यांची जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्यांची, ती कुठेतरी सरकार मागणी.
हे बघ, बहुतांश सगळ्या मागण्या आमच्या सारख्या आहेत. म्हणजे आम्ही एवढ्या डिटेलमध्ये गेलो नाही, पण बहुतांश सगळ्या मागण्या सारख्या आहेत, म्हणून एवढं आम्हाला भेटायला. मागण्या जर मॅचच होत नसल्या असत्या तर अजून असतो. पण ते बाईक लक्षात घ्यायला पाहिजे की त्यांचं सरकारचं बोलणं सुरुवात चालू आहे, त्यांची अनेक मिटिंग झालेली आहे. मग सरकारने तो स्पष्ट बोलायला पाहिजे ना की हे जे तुम्ही जे आरक्षण दिलेलं आहे, जे 10% आरक्षण दिले म्हणतात, तुम्ही टिकणार कसं? जुना अनुभव सुद्धा जर पाहिला तर आजपर्यंत ते दोनदा उडले नाही. म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत. आता मी काय जास्त जात नाही. आज एकंदरीत चर्चा चांगली झाली. एकंदरीत आम्ही जुन्या सगळ्या आठवणी, सगळ्या त्यांच्या आठवणी असेल, माझ्या आठवणी असेल, मी किती अडचणीतून गेलो. म्हणजे असं हे तर शेतकऱ्यांचं मुलं आहे, आम्ही नुसतं नावासाठी शेतकरी आहोत. नुसतं आम्ही आमच्या बायोडाटामध्ये काय लिहितो, शेतकरी, तुमचं ऑक्युपेशन काय शेतकरी. हे तर खऱ्या अर्थाने शेतकरीचं मुलं आहे, शेतकऱ्याचं मुलं आहे. म्हणजे एका गरीब समाजातल्या मराठा समाजातल्या लोकांना काय झळ पोचतीये माझ्यापेक्षा जास्त त्यांना जाण आहे. ह्या सगळ्या चर्चा छान चर्चा झाली. म्हणजे मला वाटतं एक 5-6 वर्षानंतर चांगलं एक 2-2.5 तास चांगलं निवांत बसलो, म्हणजे 3 तास बसलो.
3 तास, 3 तास.
मलाही पटलं नाही, पिक्चर चांगला निघाला. पिक्चर चांगला, आम्ही एकमेकांशी बोलत असताना एक चांगला पिक्चर बघितला असं समजू.